नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. तर सुरुवातीला मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर इथं दोन तीन तमालपत्र घेतलेली, छोट्या आकाराचे घेतलेले आहेत. दगडफूल घेतलेला आहे, दालचिनीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, तर मिरी आणि लवंग घेतलेले. सगळं साहित्य खडे मसाले कमी कमी वापरायचे. सुकं खोबरं घेतलेलं आहे, इथं चक्री फूल घेतलेलं आहे, छोट्या आकाराचे चक्री फूल घेतलेलं आहे. मोठी वेलची छोट्या आकाराची घेतली, तीन चार हिरवी वेलची आणि जावित्रीचा किंचितसा तुकडा घेतलेला आहे. तर दोन तीन चमचे धने घेतलेले आणि दोन तीन चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही फुटाणे वापरू शकता. तर आता हे सगळं साहित्य भाजून घ्यायचे. तर कोथिंबीर, गावरान लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, अद्रक घेतलेलं आहे. सुरुवातीला आता सुकं खोबरं टाकलेलं, तेल टाकलेलं, छान असं सगळं साहित्य जेवढं खडे मसाले घेतलेले सगळं साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, कच्चं नाही राहू द्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं. ते सगळे खडे मसाले टाकलेले आहेत. मस्त अशी रस्सा भाजी ताज्या मसाल्यातली बनवायची आहे. बटाट्याची रस्सा भाजी, धने टाकलेले आहेत. तर गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायची. साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं. खमंग असा सुगंध सुटलेला. तर कांदा उभा कट केलेला तो भाजून घ्यायचा. सुक्या लाल मिरच्या, तुम्ही हिरव्या मिरच्या ते बनवू शकता. तर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं रंग बदलेपर्यंत. आता हे भाजून भाजून झालेलं आहे. तर यामध्ये अद्रक, कोथिंबीर, लसूण टाकलेलं आहे. तर गॅस बंद केलेला, सगळं साहित्य आता काढून घेऊ. तर हे मिक्सरला अगोदर सुक्कं, नंतर गरजेनुसार पाणी टाकून बारीक असं वाटण बनवायचं, कारण रस्सा भाजी बनवायची आहे, त्यामुळे बारीक असं वाटण करायचं. पाणी टाकून भांड्यामध्ये तेल टाकलेलं. आता हे वाटण छान असं परतून घ्यायचं. आपण सगळं साहित्य भाजलेलं, तर ही सगळं साहित्य छान असं तेलात परतून घ्यायचं. त्यामुळे भाजीला एकदम रस्सा भाजीला छान तर्री येते, रंग येतो. हळद टाकलेली आहे. तर छान असं भाजून घ्यायचं, छान रंग बदलेपर्यंत. इथं रंग बदललेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये वाटण ठेवलेलं आणि मिक्सरच्या भांड्यात वाटण बनवलेलं तेही वाया जाऊ द्यायचं नाही, पाणी टाकून यात टाकलेलं छान परतवल्यानंतर आता बटाटे वरच्या सालीसहित कट केलेल्या पाण्यात ठेवलेले होते टाकायचे आणि गॅसच्याच वाढवलेले आहे. चवीनुसार मीठ टाकलेले. बटाट्याच्या भाजीला कधी थोडं जास्तच मीठ टाकायचं, कारण बटाटे मीठ शोषतात, त्यामुळं व्यवस्थित मीठ टाकायचं. ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. गरजेनुसार पाणी टाकायचं, तुम्हाला जसा रस्सा लागतो त्यानुसार पाणी टाकायचं. तर भाकरीसोबत जर खायचं असेल तर पातळसर रस्सा बनवायचा, चपातीसोबत खायचं असलं तर किंचित दाटसर. तिथं उकळी येऊ द्यायची मोठ्या आचेवर. उकळी आल्यानंतर गॅसच्याच कमी करायची, झाकण ठेवायचं आणि अधूनमधून चेक करायचं बटाटे शिजलं का ते. हे आता हे पूर्ण बटाटा शिजून घेऊ यामधलं.
तर बटाटा व्यवस्थित असं शिजलेलं चेक करू. जास्त गाळ शिजवायचं नाही बटाटा, तर व्यवस्थित असं बटाटे शिजलेलं आहे. छान अशी बटाट्याची aamati म्हणू शकतो, बटाट्याचं कालवण म्हणू शकतो, बटाट्याची भाजी तयार झालेली. थोडीशी कोथिंबीर नक्कीच बनवा. या पद्धतीने ताजा मसाला तयार करून कसं झालं ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलच्या बाकी रेसिपी जी आवडल्या तर त्यांनाही लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा.